पुढची बातमी मुंबईतून आहे. कबुतरांना अन्नपाणी देण्यावरची बंदी कायम ठेवण्यात आली. आमच्यासाठी नागरिकांचं आरोग्य महत्त्वाचं असल्याचं सांगत कोर्टानं ही बंदी कायम ठेवली आहे. त्याचबरोबर एक सदस्यीय उच्च स्तरीय समिती नेमण्याचे आदेशही कोर्टानं दिलेले असून त्या समितीचा अहवाल बुधवारपर्यंत कोर्टानं मागवलाय. म्हणजे एका आठवड्याची मुदत या समितीला देण्यात आली आणि त्या समितीच्या अहवालाचा अभ्यास करून कोर्ट आता पुढचा निकाल देणार आहे असं कोर्टानं स्पष्ट केलं. मात्र तोपर्यंत कबुतरांना दाणे घालण्यावरची बंदी कायमच असेल. त्यामुळे आता महापालिकेकडून पुन्हा एकदा कारवाई केली जाऊ शकते आणि दादरच्या कबूतरखान्यावर पुन्हा ताडपत्री घातली जाऊ शकते.
जे काही समजलं त्याने निर्णय कायम ठेवला, पण त्याने हे पण ठेवलं आहे की तुम्ही अल्टरनेटिव्ह जगे शोधा. आता ते आता बघू ते एक वेळा. पण असं आहे की ते माननीय मुख्यमंत्रीजीने तेही सांगितलं होतं की लोकांचे जीवनाचे धोका नाही, आरोग्याने धोका नाही, हा सांभाळून आपण कबुतराने पण प्राण वाचवला पाहिजे. तर ते काय मिड टर्म, ते त्याने पण मिड टर्म मिडवे सांगितलं आहे. आता बघू एक्झॅक्टली काय वर्डिंग्स आहे, काय ऑर्डर ते बघू.
पण हायकोर्ट असं म्हणते की आरोग्य हे आमच्यासाठी महत्त्वाचा विषय.
सर्वांसाठी महत्त्वाचे आहे, तुमच्यासाठी आहे, आमच्यासाठी आहे, हायकोर्टसाठी पण आहे.
दरम्यान आजच्या सुनावणी दरम्यान कोर्टात नेमकं काय झालं आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुरातन वास्तू विभागाकडून आज सुनावणी दरम्यान हायकोर्टात कागदपत्र सादर केली गेली. ॲनिमल वेलफेअर असोसिएशनकडून सुद्धा उत्तर सादर केलं गेलं. खाद्याचे नियम पशुसंवर्धन विभागाकडून सादर करण्यात आलेत. एक सदस्यीय समिती तयार करा असं हायकोर्टानं म्हटलंय. आमच्यासाठी नागरिकांचं आरोग्य महत्त्वाचं आहे असं हायकोर्ट म्हणतंय आणि एका तज्ज्ञाची कमिटी तयार करा, एक सदस्यीय तज्ज्ञ कमिटी तयार करून या कमिटीनं एका आठवड्यात अहवाल सादर करण्याचे आदेश हायकोर्टानं दिलेत. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत आहेत. जुई, आज सकाळपासून तू या सगळ्या परिसरात आहेस आणि या सगळ्या परिसरातला आढावा घेतेस. आता कोर्टाचे निर्णय पण आलेला आहे कोर्टाचा आणि कोर्टानं सांगितलंय की तोपर्यंत जोपर्यंत या समितीचा अहवाल येऊन पुढचा निर्णय होत नाही तोपर्यंत इथे कबुतरांना दाणे टाकण्यावर बंदी कायम आहे. सध्या तिथली काय स्थिती आहे आणि कोर्टाच्या आदेशानंतर तिथल्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
अगदीच आपण पाहतोय, मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला. तो निर्णय म्हणजे की कबुतरांना तुम्ही खाद्य टाकू शकत नाही. जी बंदी कबुतरांना खाद्य टाकण्यावर घालण्यात आली होती ती बंदी कायम ठेवण्यात आली आहे. मुंबई महानगरपालिकेने ही बंदी घातली होती की तुम्ही कबुतरांना खाणं टाकू शकत नाही आणि जर घातलं तर त्यांच्यावर दंड देखील लावण्यात येत होता.
मात्र आता यावर पूर्णपणेच बंदी थेट उच्च न्यायालयानेच लावली आहे. इथे आपण पाहतोय की मुंबई महानगरपालिकेने आधी देखील बोर्ड लावले होते की कुठल्याही नागरिकांनी इथे कबुतरांना खाद्य टाकता कामा नये, मात्र तरी देखील नागरिक इथे कबुतरांना खाद्य टाकत होती. काल देखील ही जी ताडपत्री इथे मुंबई महानगरपालिकेने लावली होती ती जैन समाजाने उद्ध्वस्त केली आणि त्यानंतर कबूतर इथे पुन्हा आतमध्ये आलेत आणि जे धान्य त्यांनी काल टाकलेलं ते धान्य इथे टिपत आहेत. मात्र आता थेट उच्च न्यायालयाने बंदी घातली या खाण्यावर. आता आहे एक्सपर्ट समिती तयार करून तो अहवाल कोर्टाने मागवला आहे आणि या अहवालावरतीच कोर्ट त्यांचा निर्णय देणार आहे की कबूतरखाने बंद करायचे का नाही ते.
धन्यवाद जुई दिलेल्या अपडेट्सबद्दल. एकीकडे दादर परिसरातील कबुतरखाना हटवू नये यासाठी स्थानिक जैन बांधव आग्रही आहेत, तर दुसरीकडे कांदिवलीतील श्वेतांबर संघाकडून कबुतरांना खाद्यपदार्थ खाऊ घालण्यावर बंदी यावी यासाठी गेल्या 1.5 वर्षांपासून प्रयत्न सुरू आहेत. महापालिकेकडे स्वतंत्ररित्या पाठपुरावा केल्यानंतरही पालिका ॲक्शन घेत नसल्यानं या ठिकाणच्या जैन बांधवांनी स्थानिक मनसे पदाधिकाऱ्यांना पत्र लिहून यामध्ये लक्ष घालण्याचा ॲक्शन घेत नसल्यानं या ठिकाणच्या जैन बांधवांनी स्थानिक मनसे पदाधिकाऱ्यांना पत्र लिहून यामध्ये लक्ष घालण्यात असल्याचं दिसून येत आहे.